नमस्कार, जय हिंद. न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. पहेलगाम हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान दरम्यान युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. सर्व शहीद अमर जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली प्रत्येक भारतीय नागरिक वाहत आहे. यावेळी श्री दिलीप स्वामी सर, जिल्हाधिकारी साहेब, छत्रपती संभाजीनगर यांनी भारतीयांना काही ब्लॅकआउटविषयी सूचना केल्या आहेत, त्या पाहूयात सूचना. आपण जर चॅनलला नवीन असाल तर आजच न्यूज 24 Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद. आजच बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. पाहूयात दिलीप स्वामी सर यांच्याविषयी काय म्हणणे.
नमस्कार, मी दिलीप स्वामी, जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी, छत्रपती संभाजीनगर बोलतोय. आत्ताच जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण समितीची बैठक संपन्न झालेली आहे. माननीय पोलीस अधीक्षक, माननीय पोलीस आयुक्त आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद आणि सर्व सदस्य समिती यांच्या उपस्थितीमध्ये आणि आर्मी ऑफिसरच्या उपस्थितीमध्ये काही निर्णय घेण्यात आलेले आहेत. यामध्ये समस्त नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की विवाहप्रसंगी आपण कुठलाही ड्रोनचा वापर सद्यस्थितीमध्ये करू नये. पोलीस प्रशासनाची लेखी पूर्व परवानगी घेतल्याशिवाय कोणीही कुठल्याही परिसरात जर ड्रोनचा वापर केल्याचे निदर्शनास आले तर त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल, याची कृपया आपण सर्वांनी नोंद घ्यावी. नंबर 2, ब्लॅकआउटची परिस्थिती जर समजा भविष्यामध्ये आलीच तर त्याची आपली पूर्वतयारी असावी, आपली मानसिक तयारी असावी. याकरता काही ठिकाणी प्रयोग केले जाण्याची शक्यता आहे. ब्लॅकआउटच्या कालावधीमध्ये शासनातर्फे, विद्युत विभागातर्फे, महापालिकेतर्फे सर्व लाईट बंद केल्या जातील, सर्व विद्युत पुरवठा बंद केला जाईल. पण आपण स्वतःहून आपल्या घरचे इन्व्हर्टर किंवा जनरेटर त्या काळामध्ये चालू ठेवायचे नाहीत. आपल्या घरच्या कुठल्याही लाईट, मग त्या बाहेर उद्यानातील असतील, घरावरच्या असतील, परिसरातील असतील किंवा घरातल्या असतील, त्यासुद्धा लाईट बंद करायचा आहे आणि कंप्लीट ब्लॅक दिसलं पाहिजेत, कंप्लीट अंधार दिसला पाहिजेत, अशा पद्धतीची आपली तयारी असली पाहिजेत. म्हणून आपण घरच्या प्रत्येक सदस्यांना ही गोष्ट अवगत करा. ब्लॅकआउट ऑफिशियली घोषित झाल्यानंतर खिडक्यांचे पडदे हे अतिशय जाड असले पाहिजेत. आतला कुठलाही प्रकाश बाहेर येता कामा नये. मोबाईलची बॅटरी किंवा आपली रेग्युलर बॅटरी आपल्याला वापरता येणार नाही. जर रस्त्यावर असताना, आपण वाहन चालवत असताना जर ब्लॅकआउट घोषित झालं तर तातडीनं आपल्या गाडीचे हेडलाईट्स आपल्याला बंद करून गाडी बाजूला कुठेतरी उभं करायची आहे आणि प्रशासन देईल त्या सूचनेला अतिशय सकारात्मक आणि अतिशय तातडीनं प्रतिसाद द्यायचा आहे. एवढं आपण सुजाण नागरिक म्हणून लक्षात घ्यावं असं आमचं आव्हान आहे.
लग्नाचं स्वप्न, जोडीदारासोबत फिरण्याचं नियोजन, भविष्याबाबतच्या कल्पना या सगळ्या गोड क्षणांना सोडून जळगावचे मनोज पाटील कर्तव्यावर आता रुजू होत आहेत. पाचोऱ्याच्या खेडगावामध्ये त्यांचं 5 मे रोजी यामिनी पाटीलशी लग्न झालं होतं. मात्र देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती असल्यानं त्यांना सैन्य दलाकडून तात्काळ बोलावणार. त्यांनी सुद्धा देशाच्या कर्तव्याला, देशाला प्राधान्य दिलं, भारतभूमीला प्राधान्य दिलं आणि तडक सीमेवर जाण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानंतर नववधूनं प्रतिक्रिया देताना ऑपरेशन सिंदूरसाठी माझं कुंकू पाठवते अशी प्रतिक्रिया दिली आहे.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.